नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघतोय वनलायनर चालू घडामोडीचा भाग दुसरा. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास दोन हजार चोवीसच्या सर्व घडामोडी आपण यामध्ये कव्हर करणार. विद्यार्थी मित्रांनो, जवळ आप जवळपास आपण दहा प्लस लेक्चर या घडामोडीचे घेणार आहे आणि विद्यार्थी मित्रांचे मॅसेज येतात की चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या सर्व घडामोडी कंप्लीट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या आपल्या लेक्चरचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत चालतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण जवळपास सगळ्या दोन हजार चोवीसच्या सगळ्या जानेवारी ते डिसेंबरमध्ये सर्व घडामोडी कव्हर करणार आहे. चला चला वेळ न वाया घालवता आपल्या लेक्चरकडे सुरुवात करूया. आता बघा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सौदी अरेबियात कोणत्या ठिकाणी एक जिल्हा एक उत्पादन म्हणजे वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट वॉलचे उद्घाटन केले? तर कोणत्या ठिकाणी? तर रियाद. कुठं केलं? सौदी अरेबियामध्ये. कुठं? तर रियाद या ठिकाणी. आपल्याला विचारू शकतात समजा पियुष गोयल यांनी कुठं केलं? तर सौदी अरेबियामध्ये केलं. आणि को सौदी अरेबियामध्ये कुठे? तर रियाद या ठिकाणी केलं. समोरचा पॉईंट बघा आता, पंजाब नॅशनल बँकेने कोणत्या ठिकाणी प्रतिनिधी कार्यक्रम प्रतिनिधी कार्यालय स्थापन केले आहे? तर कुठे केलं आहे विद्यार्थी मित्रांनो? दुबई यू ए इथे प्रतिनिधी कार्यालय स्थापन केलं आहे. तर कोणत्या बँकेने? पी एन बी, आपण ज्याला पंजाब नॅशनल बँक म्हणतो. समोरचा पॉईंट बघा, आर बी आयने आर्थिक अस्थिरतेमुळे कोणत्या ठिकाणच्या पूर्वांचल सहकारी बँकेचा परवाना रद्द केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गाझीपूर उत्तर प्रदेश येथील बँकेचा परवाना रद्द केला आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवत चला. तर चला समोरच्या पॉईंटकडे. कोणत्या पेमेंट सोल्युशन प्रोव्हायडरला payment and settlement system act दोन हजार सात अंतर्गत पेमेंट इंटिग्रेटेड म्हणून काम करण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून अंतिम मंजुरी मिळाली? तर कोणाला? सब पैसा. सब पैसा लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जरी वाटत असेल समजा हे क्वेश्चन थोडे टिपिकल लेवल असेल तरी आपल्याला म्हणजे येणारी कंबाईन असेल, सरळ सेवा भरती असेल, याला अशाच टी सी एस पॅटर्नसुद्धा असेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, कंबाईनमध्ये बघा आपण यातलेच प्रश्न आपल्याला बघायला भेटणार आहेत, त्याच्यामुळे कंबाईनवाल्यांनी तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की येणारे लेक्चर करंटचे आपण खूप सारे लेक्चर घेणार आहे, जवळपास दहा पंधरा लेक्चर घेणार आहे, त्यामध्ये पूर्ण चोवीसचं करंट क्लिअर करणार आहे. बघा समोरचे पॉईंट होता, भारतीय रिझर्व्ह बँके पुरेशा भांडवल आणि कमाईच्या शक्यता नसल्यामुळे कोणत्या शहरातील सिटी सहकारी बँकेचा परवाना रद्द केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, मुंबई. आपला ऑप्शन आता कन्फ्युजन करणार आहे मुंबई. तर रिझर्व्ह बँकेने काय केलं? पुरेसे भांडवल आणि कमाईची शक्यता नसल्यामुळे काय या सिटी बँकेचा परवाना रद्द केला आहे. तर कोणत्या सिटी बँकेचा? तर मुंबई येथील सिटी बँकेचा. आता समोरचा पॉईंट बघा, आशियाई विकास बँकेने इंगल, आपण त्याला काय इंगल म्हणतो, ह्या एक गॅस समूह आहे बघा आपला पुणे येथील समूहासाठी कोणत्या ठिकाणी चारशे मेगावॅट सौर काय फोटो व्होल्टाईज व्होल्टेज फोटो व्होल्टेज येथे ऊर्जा प्रकल्प बांधणीसाठी चा चौदाशे साठ कोटी रुपयाची कर्जाची व्यवस्था केली. बघा, फोटो व्होल्टिक किती चारशे चौ चौदाशे साठ कोटी रुपयाची कर्जाची व्यवस्था केली आहे बघा. आणि कुठला आहे ते? तर आपला सुरेंद्रनगर गुजरात येथील आहे. बघा, हे आपला गॅस समूह आहे कुठला? आपला पुणे येथील आहे. आणि तिथं काय केलं आहे तर चारशे मेगावॅटची म्हणजे कोणी केली आहे तर मदत केली बघा. कुठं? सुरेंद्रनगर गुजरात येथे. समोरचा पॉईंट बघा, युनिफाईड पेमेंट इंटरफेरन्स म्हणजे यू पी आय सुविधा राबवणाऱ्या N P C I international payment लिमिटेडने कोणत्या देशातील नेटवर्क इंटरनॅशनलसोबत भागीदारी केली आहे? तर यू एने आपल्या दुबईने कोणत्या तर यू पी आयची सुविधा राबवणाऱ्या कोणत्या E N P C I international payment limited सोबत नेटवर्क इंटरनॅशनलसोबत काय केली? भागीदारी केली आहे. बघा, भारत आणि रशियाने कोणत्या वर्षापर्यंत द्विपक्षीय व्यापार शंभर अब्ज डॉलरपर्यंत वाढवण्याचे लक्ष ठेवले आहे? तर दोन हजार तीसपर्यंत भारत आणि रशियाने तर किती शंभर अब्जपर्यंत डॉलरपर्यंत वाढवण्याचे ठरले आहे. काय तर द्विपक्षीय व्यापार कधी? दोन हजार तीसपर्यंत. समोरचा पॉईंट बघा, कोणती कंपनी टाटाच्या सहकार्याने दोन हजार सव्वीसपर्यंत भारतातील पहिले H one twenty five one twenty five helicopter launch करेल करणार आहे? तर कोणती? एअरबस. कोणते हेलिकॉप्टर आहे? तर एच वन ट्वेंटी फाईव्ह हे हेलिकॉप्टर आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत लॉन्च करणार आहे. बघा, समोरचा पॉईंट बघा आता, भारतात हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेडने कोणत्या राज्यातील कोरडा Koderma thermal power station phase two साठी दामोदर व्हॅली कॉर्पोरेशनकडून किती तर दहा हजार कोटी रुपयाचे कंत्राट देण्यात आले आहे? तर कोणाला? झारखंड. झारखंड येथे बघा. आणि समोरचा पॉईंट बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर भरणा करण्यासाठी यू पी आय मर्यादा एक लाखावरून तर किती केली आहे? किती रुपयेपर्यंत प्रस्ताव? तर पाच लाखापर्यंत करण्याचा प्रस्ताव दिला आहे. तर किती लाखा? एक लाखापासून. तर कोणत्या रिझर्व्ह बँकेने यू पी आयद्वारे करणे कर भरणा करण्यासाठी म्हणजे यू पी आयद्वारे आतापर्यंत आता किती कर भरू शकतो आपण? पाच लाखापर्यंत कर भरू शकतो यू पी आयद्वारे. समोरचा पॉईंट बघा, जागतिक सुवर्ण परिषदेने दोन हजार चोवीसमध्ये भारताचा सोन्याचा वाटा अंदाज किती टनापर्यंत वाढला आहे? तर आठशे पन्नास टनापर्यंत. बघा, जागतिक सुवर्ण परिषदेने दोन हजार चोवीसमध्ये भारतात सोन्याचा वाटा वापराचा वाटा किती? तर अंदाजे चा आठशे पन्नास टनापर्यंत वाढला आहे. बघा आता समोरचा पॉईंट, कोणत्या बँकेने खास महिलांसाठी कोणती तर अवनी नावाची नवीन बचत खाते योजना सुरू केली? तर बंधन बँकेने सुरू केली आहे. कोणती महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, तर अवनी नावाची नवीन बचत बँक खाते योजना सुरू केली. समोरचा पॉईंट बघा, भारतीय स्पर्धा आयोगाने पारदीप फॉस्फेट्स लिमिटेडसोबत कोणत्या कंपनीच्या प्रस्तावित विलिनीकरणाची मान्यता दिली? तर कोणती येते? मंगलोर केमिकल्स अँड फर्टिलायझर्स याची काय केली तर विलिनीकरणाची मान्यता दिलेली आहे. समोरचं बघा, कोल इंडिया ती कॉल कोल इंडिया लिमिटेड बहुकौशल विकास संस्थांची स्थापना करण्यासाठी कोणासोबत सामंजस्य करार केला आहे?
तर कोणासोबत? राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळासोबत. तर कोणी केलं आहे? तर कोल इंडिया लिमिटेडने काय केलं आहे? तर बहुकौशल्य विकास संस्थांची स्थापना करण्यासाठी कोणासोबत करार केला आहे? तर आपल्या राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळासोबत करार केलेला आहे. समोरचा पॉईंट बघा, टाटा स्टीलने कोणत्या देशातील पोर्ट टॅब टॅलबोट येथील ब्लास्ट फर्नेस आणि कोक ओव्हन टप्प्याटप्प्याने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे? तर ब्रिटन येथील. तर कोणी घेतला? टाटा स्टीलने. काय केलं गेलं? ब्रिटनमधील काय देशातील ब्रिटन या देशातील पोर्ट टॅबलेट व येथील ब्लास्ट फर्नेस आणि कोक ओव्हन टप्प्याटप्प्याने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे टाटा स्टीलने. समोरचा बघा, भारताच्या राष्ट्रपती दो द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रोजी कोणत्या ठिकाणी कौशल्य भवन कोणत्या कौशल भवन व कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन केले? तर कुठं? नवी दिल्ली येथे. आता समोरचा पॉईंट बघा, कोणत्या देशाचे दूरसंचार क्षेत्र एकशे अठरा कोटी ग्राहकांसह जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे? तर आपल्या भारत देशाचे. कोणत्या देशाचे दूरसंचार क्षेत्र एकशे अकरा अठरा कोटी ग्राहकांसह कुठं? तर दुसऱ्या क्रमांकावर तर कोणतं? आपल्या भारत देशाचे आहे. आता समोरचा पॉईंट बघा, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पापूर्वी अर्थमंत्री निर्मला सीताराम एक मिनिट अर्थमंत्री निर्मला सीताराम यांनी कोणत्या शीर्षकाखाली भारतीय अर्थव्यवस्थेचा दहा वर्षाचा आढावा सादर केला? तर भारतीय अर्थव्यवस्था एक पुनर्विलोकन पुनरावलोकन, तर हा या शीर्षकाखाली आढावा सादर केला आहे. तर कोणता? भारतीय अर्थव्यवस्था एक पुनरावलोकन. समोरचा पॉईंट बघा आता, केंद्रीय मंत्रिमंडळाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अवकाश क्षेत्रासाठी एफ डी आय धोरण सुधारणा करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यानुसार आता अंतराळ क्षेत्रासाठी किती टक्के एफ डी आयला परवानगी आहे? तर शंभर टक्के एफ डी आयला परवानगी आहे. कोणत्या क्षेत्रासाठी? अंतराळ क्षेत्रासाठी. आता समोरचा पण पॉईंट बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेने आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लघुवित्तीय बँकांसाठी किमान भांडवलाची आवश्यकता किती रुपये केली आहे? तर दोनशे कोटी रुपये. तर आर बी आयने कशासाठी? तर लघुवित्तीय बँकांसाठी किमान भांडवलाची आवश्यकता किती केली? तर दोनशे कोटी केलेली आहे. आता समोरचा पॉईंट बघा, केंद्र सरकारने सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय अन्न महामंडळाचे अधिकृत भाग भांडवल दहा हजार कोटी रुपयांवर वाढून किती रुपये केले? तर एकवीस हजार कोटी रुपये केले. कशाचं? तर भारतीय अन्न मंडळ महा महामंडळाचे अधिकृत भांडवल किती केले आता? तर एकवीस हजार कोटी केले आहे. बघा समोरचा, नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या आकडेवारीनुसार सर्वाधिक नोंदणीकृत गुंतवणूकदार असलेल्या राज्याच्या यादीत अव्वल स्थानी कोणते राज्य आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. त्याच्यामुळे हा पॉईंट लक्षात ठेवा. महाराष्ट्र म्हणलं की महत्त्वाचा पॉईंट आहे आणि लक्षातच ठेवायचा आहे. तर काय पॉईंट आहे? नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या आकडेवारीनुसार सर्वाधिक नोंदणीकृत गुंतवणूकदार असलेल्या राज्याच्या यादीत अव्वल स्थानी कोण आहे? तर आपले महाराष्ट्र आहे. बघा, कोणत्या बंदराने कोणत्या बंदराने पंच्याण्णव टक्के इक्विटी शेअर the Adani समूहाला हस्तांतरित करण्याचा ओडिशा मंत्रिमंडळाने बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंजुरी दिली? तर कोणत्या? तर आपलं गोपाळपूर बंदराने काय केलं आहे तर पंच्याण्णव टक्के शेअर अदानी समूहाला हस्तांतरित करण्यासाठी ओडिशा मंत्रिमंडळाने काय बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काय केलं, मंजुरी दिली आहे. समोरचा पॉईंट बघा आता. बघा, फॅब इंडियाने बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या योजनेअंतर्गत सूक्ष्म आणि लघु मध्यम उद्योग मंत्रालयासोबत धोरणात्मक सहकार्याची सहकार्याची घोषणा केली? तर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत. तर कोणत्या योजनेअंतर्गत केली? तर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत केली. आता समोरचा पॉईंट बघा, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरीश सिंह यांनी कोणत्या भारत विशिष्ट फॅशन ट्रेड बुकचे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनावरण केले? त्याचं काय परिधी चोवीस गुणिले ट्वेंटी फाय. बघा कोणती परिधी लक्षात ठेवायचं आहे. वैयक्तिक बघा आता वैयक्तिक किंवा इतर अत्यावश्यक पूर्ण करण्यासाठी वैयक्तिक किंवा अत्यावश्यक पूर्ण करण्यासाठी भविष्य निर्वाह निधी काढून इच्छिणाऱ्यांना मदत करण्यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पैसे काढण्यासाठी मर्यादा पन्नास हजार रुपयावरून किती रुपये केली? तर एक लाख रुपये केली. हे प्रश्न जरी विद्यार्थी मित्रांनो लेंदी वाटत असले तर परीक्षेला आपल्याला अशाच टाईपचे प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे इम्पॉर्टंट आहे, बघतच चला. समोरचा पॉईंट बघा आता, केंद्रीय वित्त इथं पित्त केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या ठिकाणी जी एस टी भवनाचे उद्घाटन केले? तर कुठं? उदयपूर येथे केले. आपले केंद्रीय वित्तमंत्री व कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी काय केलं तर कोणत्या ठिकाणी जी एस टी भवनाचे उद्घाटन केले? तर उदयपूर केले. बघा आता समोरचा पॉईंट, महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या हस्ते शेअर बाजारात मुख्यालयात शेअर बाजारातील तेजीचे प्रतीक असलेल्या कोणत्या पुतळ्याचे उद्घ उद्घाटन केले? तर बुल, हे त्याला आपण काय तेजीचं प्रतीक म्हणले जाते. कोणत्या? तर या बुल या पुतळ्याला. बघा समोरचा पॉईंट, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी भारतातील एम एस एम ईसाठी इंडो अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सच्या पहिल्या सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन केले? तर कुठे? अहमदाबाद येथे केले. तर कोणते? गुजरातचे मुख्यमंत्री यांनी केलेले आहे. आता समोरचा पॉईंट बघा. बघा केंद्र सरकारने विमान देखभाल दुरुस्ती आणि ओव्हरऑल क्षेत्रासाठी स्वयंचलित मार्गाने किती टक्के थेट विदेशी गुंतवणुकीस मान्यता दिली? तर शंभर टक्के. बघा आता तर कोणत्या क्षेत्रामध्ये दिली? तर हे बघा, विमान देखभाल दुरुस्ती आणि ओव्हरऑल क्षेत्रासाठी स्वयंचलित मार्गाने काय शंभर टक्के विदेशी गुंतवणूक म्हणजे एफ डी आयला काय दिली? मान्यता दिली आहे. समोरचा बघा, गुंतवणूकदाराच्या संरक्षणासाठी Security and Exchange Board of इंडियाने कोणते कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित संभाषण मंच सुरू केले? तर सेव. बघा सेबीची व्हर्च्युअल असिस्टंट. विद्यार्थी मित्रांनो सेव नाही तर सेवा आहे ते, तर सेवा आहे ते सेबीची व्हर्च्युअल असिस्टंट सेवा.
तर समोरचा पॉईंट बघा, कोणत्या संस्थेने भारतातील रूफटॉप सोलर सिस्टीमला निधी देण्यासाठी दोनशे पंचेचाळीस दोनशे चाळीस पॉईंट पाच दशलक्ष डॉलर कर्ज मंजूर केले? तर आशियाई विकास बँक. आशियाई विकास बँकेला किती तर दोनशे चाळीस पॉईंट पाच लक्ष डॉलर निधी मंजूर केलेला आहे. बघा आता समोरचा पॉईंट. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या तुम्ही स्पर्धा क्रीडा इथं बघा दिलेलं आहे. स्पर्धा क्रीडा या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला आपल्या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकतो जे तुम्हाला, म्हणजे आपल्या एक्झाम रिलेटेड आपले जे मटेरियल आहे, नोट्स वगैरे असतील त्या तुम्हाला ते भेटत चालतील. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ते तुम्ही जॉईन करायचं आहे म्हणजे आपल्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर लेक्चर आवडत असलं तर लाईक नक्की करत चला आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करत चला, म्हणजे जेणेकरून, आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा जेणेकरून आपले लेक्चर तुम्हाला भेटत राहतील. समोरचा पॉईंट बघा, भारतातील कमी कार्बन ऊर्जा विकासाला गती देण्यासाठी कोणत्या बँकेने एक पॉईंट पाच अब्ज डॉलरचे कर्ज मंजूर केले आहे? तर कोणती? जागतिक विकास बँकला. बघा, भारताने सात मार्च दोन हजार चोवीस रोजी कोणत्या देशासोबत दुहेरी कर टाळण्यासाठी करारामध्ये सुधारणा करून एक प्रोटोकॉल स्वाक्षरी केली? कोणता कोणता प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली? तर मॉरिशस देशासोबत. बघा, भारताने सात की स्वाक्षरी केली म्हणजे काय केलं आहे त्यात दुहेरी कर टाळण्यासाठी म्हणजे एका करारावर स्वाक्षरी केली. बघा कोणासोबत? तर मॉरिशसोबत. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज व सर्व सूचीबद्ध कंपन्यांचे बाजार भांडवल म्हणजे प्रथमच किती रुपयांच्या पुढे गेले? तर चारशे लाख कोटी रुपयांच्या पुढे गेले. त्याच्यामुळं महत्त्वाचं आहे. चला समोर जाऊ आपण. बघा, कोणत्या कंपनीने एकतीस मार्च दोन हजार चोवीसपासून बिहारमधील दोनशे वीस मेगावॅटचे बौरुनी थर्मल पॉवर स्टेशन कायमचे बंद केले? तर कोणती? एन टी पी सी लिमिटेडने. हे आपल्या एन टी पी सी लिमिटेडने काय केलं? कायमचे बंद केले. कुठं ते? तर ते आपल्या बिहारमधील आहे. समोरचा पॉईंट बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारतातील बँकांनी जारी केलेल्या क्रेडिट कार्डच्या एकूण संख्येने कोणता टप्पा ओलांडला आहे? तर शंभर दशलक्ष शंभर दशलक्ष टक्का टप्पा ओलांडला आहे क्रेडिट कार्डने. म्हणजे भारतातील ज्या एकूण बँकांनी क्रेडिट कार्ड दिले त्यामध्ये शंभर दशलक्ष टप्पा ओलांडण्यात आलेला आहे. बघा आता, अदानी समूह गुजरातमधील कोणत्या ठिकाणी जगातील सर्वात मोठे सिंगल लोकेशन कॉपर उत्पादन प्रकल्प उभारणार आहे? तर मुंद्रा येथे मुंद्रा येथे उभारत आहे. बघा, स्टार्टअप महाकुंभ दोन हजार चोवीस भारतातील स्टार्टअपचा सर्वात मोठा उत्सव अठरा ते वीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी पार पडला? तर नवी दिल्ली येथे पार पडला. आणि कोणत्या राज्य सरकारने राज्यातील स्टार्टअप इकोसिस्टमला चालना देण्यासाठी Small Industries Development Bank of इंडियासोबत सामंजस्य करार केला? तर बिहार. आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने तरुण तसे व प्रौढांमध्ये आर्थिक साक्षरता वाढवण्याच्या उद्देशाने तर कोणत्या कालावधीत आर्थिक साक्षरता सप्ताह साजर साजरा केला? तर सव्वीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान काय केलं? तर आर्थिक साक्षरता सप्ताह साजरा केला. तर कोणी? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने.
बघा आता जपानला मागे टाकून कोणत्या देशाची अर्थव्यवस्था जगातील सर्वात मोठी तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली? तर जर्मनी. आणि समोरचा पॉईंट बघा, वीस लाख कोटी रुपयांचे बाजार मूल्य गाठणारी भारतात भारतीय स्टॉक एक्सचेंजमधील पहिली कंपनी कोणती ठरली? तर रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड. ही काय तर काय ठरली? वीस लाख कोटी रुपयांचे बाजार मूल्य गाठणारी भारतीय स्टॉक एक्सचेंजमधील पहिलीच कंपनी ठरली. त्याच्यामुळे महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. समोरचा पॉईंट बघा, फोर्ब्सच्या अहवालानुसार कोणते म्हणजे जगातील सर्वात चलन या विद्यार्थी मित्रांनो इथं काय तर कोणते चलन हे जगातील सर्वात शक्तिशाली चलन ठरले? तर कुवेत दिनार, हे तर कुवेतचं आहे. हे बघा, कोणते चलन हे जगातील सर्वाधिक शक्तिशाली चलन ठरले फोर्ब्सच्या अहवालानुसार? तर कुवेती दिनार हे ठरले. बघा समोरचा पॉईंट, सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणती कंपनी सर्वाधिक बाजार मूल्य असणारी सर्वाधिक क्षेत्रातील पहिली कंपनी सार्वजनिक क्षेत्रातील पहिली कंपनी ठरली? कोणती? बाहेर भारतीय आयुर्विमा महामंडळ. समोरचा पॉईंट बघा, कोणत्या देशाने जगात पहिल्यांदाच अत्याधुनिक होलोग्राफीचा वापर करण्याचा आलेल्या नोटा जारी केल्या आहेत? म्हणजे कोणत्या देशाने जगात पहिल्यांदाच काय केलं आहे? नोटांमध्ये होलोग्राफीचा वापर करण्यात आलेला आहे. तर कुठे? जपान येथे बघा. आणि कोणत्या कंपनीत भारतातील पहिल्या अपग्रेड करणे योग्य ए टी एमचे अनावर केले? कोणत्या कंपनीने? तर हिताची पेमेंट सर्व्हिसेस या कंपनी काय केलं आहे? तर अपग्रेड करण्यायोग्यचे ए टी एमचे अनावरण केले. बघा आता समोर विद्यार्थी मित्रांनो, हे आजचे आपले महत्त्वाचे प्रश्न घेतले आपण. विद्यार्थी मित्रांनो, आपण म्हणजे राजकीय, आर्थिक वगैरे म्हणजे निर्देशांक वगैरे याच्यात वनलायनर घडामोडी बघतोय आपण आणि सगळ्या जवळपास आपण दोन हजार चोवीसच्या सगळ्या घडामोडी बघणार आहे. दोन हजार चोवीसच्या सर्व घडामोडी आपण यामध्ये कव्हर करणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या लेक्चरचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत चालतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर लेक्चर आवडत असेल तर आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगत चला. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर काही चेंजेस करायचे असले तर किंवा टीचिंग करताना काही मिस्टेक वगैरे होत आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्या सांगत चला, म्हणजे येणाऱ्या लेक्चरमध्ये तर तुम्हाला बघायला भेटणार नाहीत. आणि म्हणजे नेमकं तुम्हाला काय हे पाहिजे कंटेंट वगैरे ते पण सांगत चला. विद्यार्थी मित्रांनो, thank you. चला भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये.